श्री स्वामी समर्थ. बाळा, आज हवे ते माग आणि मग शरण जा. विश्वाला त्याचे कार्य करण्यासाठी आमंत्रित करा. विश्वास ठेवा की तुम्ही सुरक्षित आहात आणि तुमची परिस्थिती बदलेल. तुम्हाला फक्त तुमची तयारी मिळवण्यासाठी ध्यान करत राहायचे आहे. लवकरच तुमची इच्छा पूर्ण होणार आहे. पण नामस्मरण करणं सोडू नका. तुमच्या आयुष्यातील कचरा संपला आहे. तुमच्यावर आशीर्वादाचा वर्षाव होणार आहे. सकारात्मक बदल होणार आहेत. तुमच्या सर्व महत्त्वाच्या प्रार्थनेचे उत्तर दिले जाणार आहे आणि नक्कीच तुझी प्रार्थना पूर्ण होईल. तुम्ही तुमच्या जीवनातील शक्तिशाली नवीन अध्यायात प्रवेश करत आहात. घाबरू नका. तुमची स्वप्ने पूर्ण होतील. तुमचे आशीर्वाद वाढतील. स्वामी भक्तांनो, तुमचा विश्वास असेल तर हा व्हिडिओ लाईक करा. तुमची महानता जिवंत होत आहे. तुमचे आयुष्य चमकदार केसांनी चमकत आहे. तुमच्यासाठी काहीतरी चांगले येत आहे. ते कोणीही थांबू शकत नाही. आपल्या दृष्टीकडे वाटचाल करा आणि तुम्हाला हवे ते नक्कीच तुम्हाला प्राप्त होईल. तुमच्या प्रश्नाचे उत्तर होय आहे. आता तुझ्या मनातील या चिंताचा विचार करणे सोडून दे. ब्रह्मांडाचा आशीर्वाद तुझ्यासोबत आहे. देव तुम्हाला एक चमत्कार दाखवणार आहे. तो तुमच्या आयुष्यातील प्रत्येक चिंता रद्द करेल. दावा करण्यासाठी आताच आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब करा. आज तुमचा भाग्यवान दिवस आहे. कोणताही योगायोग नाही. तुमचे जीवन बदलणार आहे आणि मोठे आशीर्वाद जवळ आहेत. उद्या सकाळी तुम्हाला मिळणारी पहिली गोष्ट म्हणजे एक चमत्कार असेल. देवाला सांगितल्याशिवाय घराच्या बाहेर जाऊ नका. या दिवसासाठी देवाला धन्यवाद द्या. तुमचे जीवन बदलू शकेल अशा शक्तीच्या कानात देव तुमचे नाव ढकलत आहे. तुमचे आयुष्यातील प्रत्येक गोष्ट सकारात्मक वळण घेणार आहे. काम होत नाही म्हणून सर्व सोडून द्यावं असं नाही. विश्वास ठेव, जे आता घडत आहे त्यामुळे अनेक चांगल्या गोष्टी येत आहेत. स्वामी समर्थ माऊलींवर विश्वास असेल तर अशक्य ते शक्य करतील स्वामी. टाईप करा. देवदूत तुम्हाला विश्वास ठेवण्यास सांगत आहे. प्रत्येक गोष्ट आपल्याला विकसित करण्यासाठी एक ऑर्डर म्हणून घडत आहे. प्रक्रियेवर विश्वास ठेवा. ब्रह्मांड तुम्हाला एक आशीर्वाद देईल जो तुम्हाला सर्व काही देईल. जी तुम्ही प्रार्थना केली होती ती पूर्ण होईल. स्वतःला पुन्हा पुन्हा सांगत राहा, माझे जीवन महान आहे. माझे मनासारखे सर्व काही घडत आहे. मी सध्या अनुभवत असलेल्या सर्व गोष्टी पुढील स्तरावर घेऊन जात आहे. मी वाढत आहे. मी बरे होत आहे. मी काही चमत्कार आणि आशीर्वादावर विश्वास ठेवत आहे आणि ठेवणार आहे. देव म्हणतो की तुम्हाला तुमच्या आयुष्यातील पुढच्या टप्प्यांबद्दल काळजी करण्याची गरज नाही. तुम्हाला फक्त माझ्यावर विश्वास ठेवून मेहनत करायची आहे. मी तुमच्या मार्गावर योग्य लोकांना ठेवीन. मी तुझ्यावर लक्ष ठेवले आहे आणि नेहमी लक्ष ठेवत राहील. देव ते दरवाजे उघडणार आहे, त्यासाठी तुम्ही प्रार्थना करत आहात. पुढील 7 मिनिटं कमालीचे असतील. तुम्ही आनंद, प्रेम, सुसंवादाने भरलेल्या हंगामात प्रवेश कराल. देव ते दरवाजे उघडणार, त्यासाठी तुम्ही प्रार्थना करीत आहात. देव प्रेमाने बोलतो, मी तुझ्या सोबत कायम आहे. मी कोणत्याही रूपात तुझ्यासमोर येत आहे. मी सर्व ठीक करणार आहे. देव तुम्हाला जे पाहिजे ते देणार आहे. तुमचे स्वप्न जीवन तुमचे वास्तव्य असेल. ज्या खोलीत तुमचे पाय अजून गेलेले नाहीत त्या खोलीत तुमचे नाव सांगितले जात आहे. देव तुमच्या आयुष्यात काहीतरी आश्चर्यकारक करणार आहे. तयार असाल तर होय Comment करा. तुमच्या भविष्यासाठीच्या इच्छा आणि आकांक्षा लवकरच पूर्ण होत आहेत.
देवाचे अस्तित्व तुझ्या आयुष्यात आहे. मी ज्या पुढच्या व्यक्तीला आशीर्वादित करणार आहे ती व्यक्ती तुम्ही आहात. तुझ्या आयुष्यात देवाचं स्थान आहे. ह्या चिन्हाकडे दुर्लक्ष करू नको. देव म्हणतो, माझ्या प्रेमापासून पळणे थांबवा. मला तुमचे सांत्वन करू द्या. तुम्हाला काय हवं आहे ते मला माहीत आहे. तुमचा देवावर विश्वास असल्यास स्वामी आई Comment करा. तू ज्या चुका केल्या आहेस त्या मी स्वीकारल्या आहेत. तू पुन्हा चुकू नकोस. आता वेदना माझ्या स्वाधीन करण्याची तुला गरज आहे. देव म्हणतो, ज्याने तुम्हाला रडवले त्या प्रत्येक गोष्टीतून तुम्हाला मोठा आशीर्वाद आणि पूर्णस्थापना मिळणार आहे. ज्याच्याकडे माझ्या आज्ञा आहे आणि तो जो पाळतो तोच माझ्यावर विश्वास ठेवतो आणि जो माझ्यावर प्रेम करतो त्याच्यावर मी 10 पटीने जास्त प्रेम करतो. सहमत असाल तर आत्ताच आपले हे Channel Subscribe करा. देव तुम्हाला आज सांगत आहे की कोणतीही गोष्ट तुम्हाला त्याच्या प्रेमापासून वेगळे करू शकत नाही. तो तुम्हाला कधीच वाया जाऊ देणार नाही. खूप लवकर तुम्हाला हवं ते सगळं मिळेल.
ओम श्री स्वामी भक्तिवैराग्यदाताय नमः. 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 ओम श्री स्वामी भक्तिवैराग्यदाताय नमः.